रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कुंभमेळा साठी एटीएस सोबत आय टी यू एस मरीनशी महत्त्वाचा करार. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक कुंभमेळावा सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील कंपनीची निवड. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू होणारा महाकुंभमेळासाठी चाळीस कोटी भाविक संगमावर पवित्र स्नानासाठी येणार आहेत. हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक समारंभापैकी एक असणार आहे. तर दुसरीकडे हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उत्तर प्रदेश दहशतवादविरोधी पथकाने एटीएस कुंभमेळावा दोन हजार पंचवीससाठी बचाव पथके आणि उभयचर बोटी उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाचा करार केला आहे, ज्यामध्ये आय टी यू एस मरीनचा देखील समावेश आहे. ही बोट पाण्यावर आणि जमिनीवर सुद्धा चालते. या कराराअंतर्गत आय टी यू एस marine Uttar Pradesh एटीएसला उभयचर बोटी आणि प्रशिक्षित बचाव पथके उपलब्ध करून देईल, ज्यामुळे गंगा नदीच्या काठावर आयोजित कार्यक्रमामध्ये गर्दीच्या व्यवस्थापन, हवामानातील अनिश्चितता आणि इतर आव्हानांना सामोरे जाण्यास मदत करणार आहे. आय टी यू एस मरीनबद्दल महाराष्ट्रात मुख्यालय असलेली आय टी यू एस marine ही प्रमुख समुद्री सुरक्षा उपाययोजना पुरवठादार कंपनी आहे, जी बचाव कार्य, उभयचर तंत्रज्ञान आणि आपत्ती व्यवस्थापन यामध्ये तज्ज्ञ आहे. देशभरातील महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये यशस्वी योगदान देण्याचा अनुभव असलेल्या कंपनीची ओळख नाविन्यपूर्ण दृष्टिकोन, कौशल्यपूर्ण कर्मचारी आणि मजबूत उपकरणे यासाठी याची ओळख आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळा दोन हजार पंचवीस मध्ये आयटस मरीन आणि इंडियन रेस्क्यू अकॅडमी हे जे दोन आयटस ग्रुपचे सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना सिलेक्ट केलेलं गेलं आहे ट्रेनिंग, रेस्क्यू टीम आणि अँफिबियस बोट्स आणि नॉर्मल रेस्क्यू बोट्स पण प्रोव्हाइड करण्यासाठी. आपण amphibious boats, V I P movement, मंत्री मुवमेंट आणि स्पेशल प्रोटेक्शन टीमसाठी प्रोव्हाइड करतोय आणि रेस्क्यू बोट्स, रेस्क्यू टीम आम्ही रेस्क्यूच्या कार्य अ, कार्यकर्त्यांसाठी प्रोव्हाइड करतोय. त्यापूर्वक उत्तर प्रदेश अँटी टेररिझम स्क्वॉडला आम्ही रेस्क्यू ट्रेनिंग आणि उत्तर प्रदेश स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सला डिझास्टर मॅनेजमेंट ट्रेनिंग देऊन कुंभमेळा दोन हजार पंचवीसची ही जिम्मेदारी आहे ती आम्ही पार पाडतोय.